रामकृष्ण हरी मंडळी, वारकरी संप्रदायातील नामांकित कीर्तनकारांची कीर्तन ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या संतश्रेष्ठ या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
अरे तुकोबाराय म्हणतात माझी गुरु बाबाजी चैतन्याने मला गुरुमंत्र दिला रामकृष्ण हरी, आणि त्याचा काय रामकृष्ण हरी हा मंत्र दिला. गात्यासारखा गाता लाह्यासारखा तरला, हे तुम्हाला खोटं वाटत असेल तर यावी नानी का असता पैसा जन वाहत असे आन विठोबाची. मी माझ्या विठोबाची शपथ घेऊन सांगतो, देव आहे, देवाला देवाला नाही म्हणू नका. काही नाही आलं तरी काळवेळ नामा उच्चारित नाही. काय करा? रामकृष्ण
हरे जय जय राम कृष्ण राम कृष्ण हरे राम कृष्ण राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण राम कृष्ण हरे राम कृष्ण हरे राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण राम कृष्ण हरे राम कृष्ण हरे राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे कृष्ण हरे जय जय राम कृष्ण राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे।
एवढंच नाही, मुद्द्यापर्यंत आलो, एकनिष्ठता लक्षात आली. महाराज सांगतात आम्ही रस्त्याने निघालो, गुंडाने अडवलं. गुंड म्हणाले या देवाचं नाव घेऊ नका, या देवाचं घ्या. संत महात्मे म्हणले आम्ही एका देवाशिवाय दुसऱ्याच्या पाया पडणार नाही, एका देवाशिवाय आम्ही दुसऱ्याचं भजन करणार नाही, एका देवाशिवाय आम्ही दुसऱ्याचं तोंड पाहणार नाही, मुंडकं तोडू तुमचं. महाराज म्हणले आत्ता तोडा, मान तोडावया कर शस्त्रांचे, तरी बहुतांचे निवारिले, तरी न वदे न वदे आन आन एका विठ्ठला वाचुनी. एका देवाशिवाय दुसऱ्याचं तोंड दर्शन भजन करणार नाही. नवे नवे तुझा शरणागत शरण जाओ अनिकासी, आणि तुका म्हणे लाज कोणा एकाने नसी. देवा तुझा शरणागत भक्त जर दुसऱ्याला शरण गेला तर कमीपणा तुझा आहे देवा. असे म्हणणारे तुकाराम महाराज प्रथम चरणात असं का म्हणतात?
शरण शरण हनुमंता, शरण शरण हनुमंता, शरण शरण हनुमंता, शरण शरण हनुमंता, तुम्हालो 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 रामदूता, तुम्हालो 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 रामदूता, काय भक्तीचा वाटा, काय भक्तीचा वाटा, तुम्हालो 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 रामदूता, तुम्हालो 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 रामदूता, काय म्हणजे जाया वारा, काय म्हणजे जाया वारा. ओ शरण शरण हनुमंता, तुम्हालो रामदूता, हे तुम्हालो रामदूता, आ तुम्हालो रामदूता. ए जय जय हनुमंता, तुम्हारो रामदूता, तुम्हारो रामदूता, तुम्हारो रामदूता.
तुझा शरणागत शरण जाओ अनेकासी, तुका म्हणे लाज कोणा एका नेनशी. देवा, तुझं सोडून जर दुसऱ्याचं वर्णन केलं, नाव घेतलं तर ब्रह्महत्येचं पातक आहे. देवा तुझा अपमान आहे. असे म्हणणारे तुकाराम महाराज हनुमंताला शरण का जातात हा प्रश्न आहे. याचं उत्तर काय ऐका. जगद्गुरु तुकाराम महाराजाची एक मागणी आहे. हरिदासाचे घरी मग उपजवा जन्मांतरी, साबुदाणा शिरा खाणे, कलर टीव्ही पाहणे, धीरूभाई अंबानीचे घरी. हरिदासा हा का नाही टाटा बिर्लाचे. आणखीन काय तू नवीन जन्माला आलेला काल परवा, हा हा त्या छे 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 घरी. असं नाही. मग कुणाचे घरी? हरिदासाचे घरी. देवा हे देवा मज उपजवा जन्मांतरी. सांगू का देवा काय मज उपजवा जन्मांतरी, मनसी काही मागा आणि हेच देगा पांडुरंगा.
मा पांडु
पांडुरंगा अरे सांगू का देवा, पुढचा शब्द ऐक देवा. संता लोकांगरी
संतान
संता लोटांगणी जाता लाज नको म्हणे. पांडुरंगा, याच्यात ब्रह्महत्येचं पातक नाही देवा, याच्यात तुझा अपमान नाही. एक शब्द आहे, संता लोटांगणी जाता लाज नको म्हणे. आम्हाला सुद्धा लाज वाटू देऊ नको संता लोटांगणी. मी पटपट तुम्हाला सांगतो. मग मारुतीराय कोण आहेत? मारुतीराय संत आहेत, मारुतीराय भक्त आहेत, मारुतीराय संत आहेत. हे कशावरून? पटपट ऐका, तुम्ही दिलेल्या वेळेत मी संपवणार आहे. अभंग सर्वांच्या पाठातील आहे, पण माझे बुद्धी मी आपल्या पुढे त्याचं विवेचन करतोय. सांगेल म्हणेल बुद्धी पटेल एवढा माऊली कृपा करतील एवढा मी अर्थ सांगण्याचा प्रयत्न करतो. हनुमंतराय संत आहेत, संता लोटांगणी संत आहेत. कशावरून? मारुतीराय ज्या वेळेला लंकेत जातात त्यावेळेला लंकेतल्या घराची रचना कशी आहे? मंदिर मंदिर मटी कर शोभा, एक देहाचा अगणित योद्धा, एकच त्या ठिकाणी योद्धा आहे. परंतु घटना अशी झाली, सगळे घर बघितले हनुमंतरायाने, बाहेरून बघितलं तर मंदिरासारखं आणि घराच्या आत गेलं तर मदिरा प्राशन मांस भक्षण. कुठं? लंकेत. सगळीकडं घर बघितली तर सगळ्या घरात घाणच, मांस भक्षण मदिरा प्राशन. इलेक्शन तर जवळ आलं नाही असंही वाटलं, इतका मूर्खपणा असावा असंही वाटलं, करण्यानं करावी पण आपण तेच करावं असंही मला वाटलं.
मारुती राया सगळी वाहन बघितली. इकडं सूर्याचा उदय झाला शिवाजी महाराज, आणि एका घरासमोर त्यांना सुंदर तुलसी वृंदावन दिसलं. तुलसी वृंदावन दिसलं की हनुमंतरायाने हात जोडले, तर बाजूला भिंतीवर धनुष्यबाणाचं चित्र. पुन्हा आनंद वाटला, हे काय दिसतंय, काय आहे? हनुमंतरायाला आनंद वाटणं साहजिक आहे का? एवढं नगर राक्षसाचं आहे आणि एकच तुलसी वृंदावन, बरोबर आहे? पण हनुमंतराय म्हणजे बुद्धिमत्ता वरिष्ठ, बुद्धीचा वापर केला आणि म्हणले मला पकडण्यासाठी तर रात्रीतून उभा केलं नसेल वृंदावन.
वरिष्ठ
शंका येणं साहजिक आहे, शंका येते सुद्धा. आपण बऱ्याच घरी फिरतो महाराज, बंगला मोठा असतो, तुलसी वृंदावन ही मोठं असतं, सुंदर असतं, म्हणून डोकं लावायचं नाही. अंगणात खूप मोठं छान तुलसी वृंदावन आहे म्हणजे त्या घरात सगळे माळकरीच आहेत. हा हा, ऊपर की तो खोपनी ना अंदर की तो रामजानी. आंगन में देखे तो तुलसी का कुंडा और फ्रिज में देखे तो मुर्गी का. म्हणा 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 म्हणा, जितकं दिखाऊ तितकं, बरोबर आहे. हनुमंतरायाने बुद्धीचा वापर केला, पण आनंद आहे का माझ्या जातीचे मज भेटो कोणी.
मज भेटो कोणी.
तुम्ही सांगा, रात्रभर डोळा लागला बघा, मोपरेलवाल्या बाबाला डोळा लागला. होय म्हणा, खऱ्याला मरण नाही, होय म्हणा, लागला म्हणा राव, माझ्यावर कृपा करा राव. एकाचं भाग्य उजडलं, पाच पटपट उजडितो आता काही नाही. हा हा पाच पाच पाच.
अजून आहे का? पाच आहेत अजून. एक राहिला आता.
मी तुम्हाला सांगतो, तुळजापूरहून औशाकडे येणार एक हायवे झालाय बघा. हा, मी लोकसभेच्या अगोदर तिथं सप्त्यात कीर्तनाला गेलो. मला वाटतं थंडीचेच दिवस होते काही की. आणि महाराज अकरा वाजून दहा मिनिट झाले, तिथं साडेपाच माणूस झोपला. किती? तुम्ही म्हणतात महाराज तुम्ही अर्धा कसा मोजला? हा डोळा लागायला आणि मी त्याला उठवायला. एक डोळा लावून कोण झोपत नाही, ती गंमत होती. हा, मी ती साडेपाच धरला. अर्ध्या माणसामुळे माझं कीर्तन पावणे बाराला सांगितलं, संपलं. शपथ खोटं बोलत नाही. दपास शब्द वाहतो तुम्हाला खरं वाटायला हरकत नाही. खऱ्याला होय म्हणा. आपलं काय चाललं होतं?
बुद्धीचा वापर केला, तुलसी वृंदावन दिसलं, माझी या जातीचे मज भेटो कोणी. एक माणूस उठला आणि हैदराबादला गेला. तिथं त्या बस स्टँडवर उतरला, मित्राला फोन केला, कुठं येऊ? ते म्हणला रिक्षा पकड. पकडला, काय सांगू? त्याला सांग हे हे नगर म्हणून सांगितलं. उतरला का? उतर, बरोबर आहे, मी सातव्या महाडीवर आहे, पण मी तुला सांगतो तसं ये. पुढं गल्लीत रिक्षा येणार नाही, थोडं पुढे ये, छोटस उजव्या हाताला मंदिर आहे, बरोबर आहे, उजव्या हाताला वळ, डाव्या हाताला एक लिंबाचं झाड आहे, बरोबर आहे, आलो, झाडाखाली आहे, समोर ये, समोर ये, आलो, एक पिवळं घर आहे, आलो, आता पांढरी बिल्डिंग आहे, आलो, हे बघ हे बघ, मी थोडं जवळच आहे, आलो बघ आलो बघ, मोबाईल स्विच ऑफ. जी दोन अडीच तीन तास जी फिरत राहिलं, ही ही ह्याला हुडकीत आहे आणि ती ही अय चोपदार, होय होय. दोघं परेशान झाले. अचानक कीर्तन झाल्यावर जेवण आहे म्हणून घरी जेवलं नव्हतं, चांगली भूक लागली. आणि तुम्हाला खरं सांगू का, जेवणाचा आनंद चांगली भूक लागल्याशिवाय नाही, बरोबर आहे? सुखाचा आनंद दुःख झाल्याशिवाय नाही. म्हणून दुःख झालं म्हणून गळ्याला दोर लावायचा नाही. का का का? दुःखानंतर सुख आहे आणि दुःखाला तोंड देणं हे माणसाचं कर्तव्य आहे. त्याच्या पुढे सांगू का? चलत चलत सांगतो, किती दुःख होऊ द्या, मंदिरात जा, देवासमोर उभा राहा, अरे आतून कडी लावा आणि कडी लावून देवाच्या डोळ्यात डोळे घाला, हात जोडून खळखळ रडा आणि देवाला तुमचं दुःख सांगा. देव तुमच्या दुःखाला हलकेपणा दिल्याशिवाय राहणार नाही आहे.
देवा सांगू सुख दुःख, देवा सांगू सुख दुःख, हरी देवा सांगू सुख दुःख, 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 देवा सांगू सुख दुःख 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 देवा सांगू. देव निवारिल भूत देव निवारिल भूत देव निवारिल भूत जावो देवाची गावा देव सुख दुःख देवा सांगू सुख दुःख देवा सांगू सुख दुःख.
संतश्रेष्ठ या यूट्यूब चॅनलवरील नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेअर, लाईक नक्की करा.